साताळा फाट्यावर भीषण अपघात, तिघांचा जागीच मृत्यू, एक जण गंभीर जखमी. आळंद प्रतिनिधी अकिल शेख. फुलंब्री तालुक्यातील औरंगाबाद सिल्लोड महामार्गावर आज दुपारी सातारा फाट्याजवळ भीषण अपघात झाला असून या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात दुचाकी क्रमांक एम एच झिरो दोन सी सी झिरो दोन त्रेसष्ट व मालवाहू गाडी क्रमांक एम एच एकोणीस सी एक्स तेवीस अठ्ठ्याहत्तर यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत घडला. दुचाकीवरील व्यक्ती सावर येथून साताराकडे वळत होती, तर मालवाहू गाडी सिल्लोडहून भरधाव वेगाने येत होती. फाट्यावर आल्यानंतर दोन्ही वाहनांची जोरदार टक्कर झाली. या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील गोपाल मंगलसिंग चंदनसे वयवर्ष पस्तीस, हृदय गोपाल चंदनसे वयवर्ष सात व अणवी गोपाल चंदनसे वयवर्ष नऊ या तिघांचा जागीच मृत्यू झाला असून मीना गोपाल चंदनसे वयवर्ष तीस गंभीर जखमी असून तिला तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलंय. सर्व मृत व्यक्ती व जखमी साताळा बुद्रुक येथील फुलंब्री येथील रहिवासी आहेत. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. अपघातस्थळ साताळा फाटा, औरंगाबाद सिल्लोड महामार्ग.
नेली का? हो, काढली काढली.
अर्ध म्हातारा आता हे पाऊस नाही राहिलं, ते म्हातार तिकडे हार्वेस्टर मध्ये बरोबर. अर्ध म्हातार तिकडे ऐकून नाही राहिलं कोणतं, ते काही तर चालू आहे. मी तुला फोन लावतो, लगेच फोन लावतो तुला एका मिनिटात. चालू आहे ना तो बाप्पा तिकडे ते लोक येले ते गावात. फोन लावतो. कोण देऊ गावाचं कोण देऊ?
आले रे आले रे, चाला बाळू.
थांब रे गोल्या.
अरे यार. जिवंत आहे का मामा?
आता पहा नुकतेच पळते हा.
हा? अरे जिवंत आहे का रे? हा? जीव आहे का?
अरे बाजू सारखा ना चिव.
फर्दापूर पोलिसांची मोठी कारवाई, गुटखा जप्त, सतरा लाखांचा मुद्देमाल ताब्यात. बातमीदार सलीम कुरेशी. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर सोमवारी मध्यरात्री फर्दापूर पोलिसांनी मोठी कारवाई करत सतरा लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई गुटख्याची तस्करी करणाऱ्या वाहनावर करण्यात आली असून कार चालक अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून फरार झालाय. सविस्तर वृत्त असे की, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सोयगाव फाट्यावर मध्यरात्री दोनच्या सुमारास नाकाबंदी केली होती. त्याच दरम्यान जळगावकडून अजिंठाकडे येणारी कार एम एच सेहेचाळीस ए एक्स डबल झिरो पंचावन्न थांबवून तपासली असता त्यात विविध ब्रँडचा दोन लाख सतरा हजार तीनशे साठ रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आढळून आला. या गुटख्याबरोबरच सदरची कारची किंमत पंधरा लाख रुपये असल्यानं एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सतरा लाख सतरा हजार तीनशे साठ रुपये एवढी झाली आहे. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी मोहम्मद फैयाज अब्दुल रशीद सिद्दीकी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक चंद्रशेखर पाटील करत आहेत. फर्दापूर पोलिसांच्या तत्परतेमुळे एक मोठी कारवाई उधळून लावली गेली असून या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे.